सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मी डॉक्टर कुमार सप्तर्षी तुम्हाला आणीबाणीच्या काळातले आमचे अनुभव मी कथन करत आहे. म्हणजे कुठलीही हुकुमशाही आपल्याला वासावरनं कळली पाहिजे, कारण तशाच गोष्टी सगळ्या हुकुमशाहीमध्ये घडत असतात. 1971 साली इंदिरा गांधी यांनी म्हणजे पाकिस्तानबरोबर युद्ध केलं. अर्थात ते पाकिस्ताननी लादलं होतं, कारण पश्चिम पाकिस्तानने हे जे बंगाली पूर्व पाकिस्तान होतं त्यांचा कधी पंतप्रधान होऊ दिला नव्हता आणि मुजीब रहमानच्या अवामी लीग पक्षानं त्यांची एकी केली आणि त्यामुळे तिथे बहुमत मिळालं. तर एकूण पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानामध्ये सर्वात जास्त लोकसभेतलं बहुमत मुजीब रहमानला होतं, पण त्याला होऊ द्यायचं नाही म्हणून त्यांनी अटक केली आणि फाशी देणार होते. आणि कसंबसं ते इंदिरा गांधीच्या मध्यस्थीने सुटले आणि मग तिथून निर्वासित यायला लागले, ते अत्याचार करायला लागले पंजाबी आर्मी. आणि बाईंनी 1971 साली युद्ध केलं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश झाला. त्याच्यातून हे सिद्ध झालं की धर्माच्या आधारावर राष्ट्र बांधता येत नाही. एकाच धर्माचे सगळे लोक होते, सगळेच मुसलमान होते, पण पूर्व बंगालच्या मुसलमानांची संस्कृती बंगाली होती आणि पंजाबच्या लोकांची पंजाबी होती. धर्म एक असला तरी संस्कृती अलग अलग होत्या आणि तो संस्कृतीचा संघर्ष धर्माच्या पोटात झाला आणि राष्ट्र दोन झाली. आता त्याच्यानंतर इंदिरा गांधीला एवढं बहुमत मिळालं, कारण आपल्याकडे थोडे मुसलमानांच्या काही विरुद्ध असलं तर त्याला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो. म्हणून इंदिराबाईंना अटल बिहारीसुद्धा म्हणाले की दुर्गादेवीचा अवतार आहे वगैरे वगैरे त्यांच्या त्या पौराणिक कल्पनामध्ये. आणि मग कुठल्याही युद्धानंतर जी महागाई होते ती महागाई सुरू झाली आणि खूप बहुमत असलं म्हणजे सरकार व्यवस्थित कारभार करतं हे खरं नाही, हे 2-3 वेळा सिद्ध झालेलं आहे. राजीव गांधीला असंच भरपूर पाठिंबा होता, मोदींना पण बहुमत आहे म्हणून नीट राज्य करता येतं. नीट राज्य करणं हा एक वेगळाच कौशल्याचा भाग आहे. तर इंदिरा गांधीलाही ते जमेना. त्या काळामध्ये भ्रष्टाचार वाढला, महागाई वाढली, असंतोष वाढला आणि मग खूप मोर्चे निघायला लागले, निषेधाचे मोर्चे, याचे ते महागाई विरुद्धचे, बेकारी विरुद्धचे मोर्चे, असा तो काळ होता. आणि नेमक्या त्या काळामध्ये इंदिरा गांधी एका राजनारायण समाजवादी नेते यांनी एक केस लावली होती. निवडणुकीची केस म्हणजे स्लो चालते, आणि ती अशी लावली होती की यांनी साड्या वाटल्या, पैसे वाटले आणि ते सिद्ध करून दिलं. आता हे सर्व काही इंदिरा गांधी स्वतः वाटत असं असं नाही, त्यांचे लोक वाटत असतात. काही शाळांना देणग्या दिल्या किंवा काय असे संस्थांचा वापर केला. अशा ह्याच्यातून त्या अलाहाबादच्या हायकोर्टाच्या न्यायाधीशानं सांगितलं की यांची निवडणूक रद्द झाली आहे आणि 6 वर्ष त्यांना पुढे उभं राहता येणार नाही. म्हणजे त्यांची सत्ता कायमचीच मिटली हायकोर्टात. परत कोण जनता परत 6 वर्षांनी कुठे निवडून देणार, आणि सगळं त्यांनी उभं केलेलं जात होतं. अशा काळात त्यांनी राजीनामा देण्याच्या ऐवजी आपल्याला याची बाधा होणार नाही या निकालाची म्हणून असा कायदा केला, कायद्यात बदल केला बहुमताच्या आधारे की हा कुठलाही कायदा क्रिमिनल हा पंतप्रधान लागू होणार नाही. म्हणजे पंतप्रधानांनी खून केला पण पंतप्रधान पदार्थ असेल तर त्याच्यावर खटला भरला जाणार नाही. हे अगदी विचित्रच होतं. म्हणून सगळीकडे त्यांची छितू व्हायला लागली. ठिकठिकाणी समाजात त्यावेळेला व्यक्तिस्वातंत्र्य होतं, त्यामुळे त्यांचे निषेध व्हायला लागले. असं तुम्ही कसं करू शकता की सामान्य माणसापेक्षा पंतप्रधान पदावर बसलेला माणूस हा काय वेगळा असतो का? त्याची कृती आणि इतर नागरिकांची कृती एकच आहे, एकाच तराजूत मोजली पाहिजे. गुन्हा असेल तर गुन्हा म्हटलं पाहिजे. आणि त्याच काळामध्ये जयप्रकाश नारायण हे लोकशक्ती वाढवली पाहिजे, राजशक्तीला नियंत्रणात आणायचं असेल, ती नियंत्रणाबाहेर गेली तर लोकशक्तीची वेसण त्याला घातली पाहिजे असा सिद्धांत मांडून, आणि दुसरा एक सिद्धांत की लोखंड तापवल्याशिवाय त्याला नवा आकार देता येत नाही. ह्या समाजाला नवा आकार द्यायचा असेल, त्यांनी संपूर्ण क्रांतीचं हे तत्त्वज्ञान मांडलं. तर त्यांनी एक निबंध लिहिला, युथ फॉर डेमोक्रेसी, म्हणजे तरुण म्हणजे एनर्जी. तर तरुणांना परिवर्तनाकरता, तरुणांना लोकशाही करता तयार केलं तर देशामध्ये वातावरण तप्त होईल, परंतु एकूण समाजाला नवीन दिशा मिळेल. आणि संपूर्ण क्रांती म्हणजे आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, नैतिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रामध्ये परिवर्तन येईल. म्हणून त्यांचं जयप्रकाश आंदोलन, त्याला JP आंदोलन म्हणायचे, ते 74ला सुरू झालं होतं.
आणि त्यांनी प्रेरणा घेतली होती ती युवकांच्या स्वतंत्र स्वयंभू आंदोलनातून. म्हणजे नवनिर्माण आंदोलन झालं होतं गुजरातमध्ये, त्याचा नेता कोणी राजकीय पक्ष नव्हता, आडून आडून असतील कोणी, पण मुलांनीच मोठ्या आपल्या संख्येनं महागाईविरुद्धचा एक उठाव केला होता, त्याला नवनिर्माण आंदोलन म्हणतात. त्यात गोळीबार झाले, विद्यार्थी मेले, असं सगळं झालं. तरी त्यांनी त्यांचं चालू ठेवलं आंदोलन. मागणी केली की हे प्रतिनिधी जे आम्ही निवडून दिले आहेत 5 वर्षाकरता लोकांनी, ते निकामी झालेले आहेत, म्हणून असेंब्ली डिझॉल्व्ह झाली पाहिजे आणि इंदिरा गांधीला हा कायदा पास करावा तर ह्या मागण्या पुन्हा वाढतील असा पेच होता की निवडून आलेला 5 वर्षाकरताच पाहिजे, 5 वर्ष त्यांनी काही केलं तरी चालेल. आणि लोहिया आधी म्हणाले होते डॉक्टर राम मनोहर, दुसरे समाजवादी नेते, जयप्रकाशजींचे कॉम्रेड, सहकारी, साथी, ते असं म्हणत होते की जिंदा कौम है 5 साल इंतजार नाही करते. म्हणजे जर आपले प्रतिनिधी बिघडले तर त्यांना 5 वर्ष आतच आधी खेचलं पाहिजे. तर तशी वेळ गुजरातच्या विधानसभेला बरखास्त करण्याची मागणी तरुणांनी फार मोठ्या प्रमाणावर केली होती. आमदारांच्या घरामध्ये घेराव व्हायचा, त्यांच्यापुढे थाळीवादन व्हायचं आणि त्यांनी राजीनामा देईपर्यंत ते चालू राहायचं. मग त्यांना हटवताना गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला तरी काय मुलं घाबरायची नाहीत. तर असं एक आंदोलन झालं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विकास आंदोलन झालं होतं, त्यात हिंसा काहीच झाली नाही, पण भ्रष्टाचाराच्या विरोधी त्याचा जोर होता. सुरुवात झाली होती परभणीला काही नोकर भरती होती, त्याला ज्या मोठ्या प्रमाणात लोक आले आणि तेवढ्या जागा नव्हत्या, आणि ती गर्दी झाल्यावर त्याच्यावर लाठीमार वगैरे झाल्यावर सर्वच विद्यार्थी परीक्षा सोडून त्या आंदोलनात भाग पडला आणि मग ते आंदोलन मराठवाडा विकास आंदोलन नावाने युवक क्रांती दलाने सुरू केलं. आणि मग त्याच्यामध्ये सरकारी नोकर, सरकारी अधिकारी, पब्लिकच्या पैशातून मिळणाऱ्या गाड्या, वाहनं खाजगी कामाला वापरायचे. तर हे मुलं पकडायची आणि म्हणजे सिलेंडर आणायला सरकारी गाडी गेली. आता सरकारी गाड्यावर सरकारी गाडी म्हणून ते महाराष्ट्र सरकार लिहिलेलं असतं, तर मुलं ती जप्त करायचे आणि ते ढकलत ढकलत पोलीस चौकीला. त्या सगळ्या घटनांचा जयप्रकाश नारायणांवर परिणाम झाला होता. दुसरं असं होतं की जयप्रकाश नारायण इंदिरा गांधीला स्वतःची कन्या मानायचे, कारण ते अलाहाबादला त्यांच्या घरी काँग्रेसचं ऑफिसच होतं, ऑल इंडिया काँग्रेसचं, तर तिथेच राहत होते. त्यामुळं हिला लहानपणापासून पाहिलेलं म्हणून ते कन्या मानत होते. आणि जयप्रकाशजी त्यावेळेला सेक्रेटरी म्हणून, नेहरूंचे सेक्रेटरी म्हणून काम करत होते काँग्रेसच्या ऑफिसमध्ये. तर हे सगळं नातं असल्याने 71च्या ह्या बांगलादेशच्या निर्मितीच्या आधीचं जे युद्ध झालं तेव्हा इंदिरा गांधी म्हणजे काय मोदीसारखे असे उठवळ आणि फार उथळ नव्हती, त्यांनी पूर्ण तयारी केली होती. जगातल्या सगळ्या प्रमुख राष्ट्रांच्या प्रमुखांना आधी पूर्वसूचना देऊन आली होती की मी कोणत्या अवस्थेत आहे, आमच्याकडे 1 कोटी निर्वासित आलेत पूर्व पाकिस्तानातून, त्यांना पोचता पोचता आमच्यावर किती आमच्या अर्थव्यवस्थेवर दडपण येत आहे हे ती सांगत होती आणि पटवत होती. त्यावेळेला मी युद्ध करीन वगैरे असं नव्हतं सांगत, पण किती अडचणीत आहे भारत हे समजून सांगत. त्याच्यातल्या काही राष्ट्रप्रमुखांना भेटण्याकरता आणि पटवण्याकरता इंदिरा गांधींनी जयप्रकाश नारायणांना सांगितलं होतं, वैयक्तिक विनंती केली होती की तुम्ही जा. उदाहरणार्थ जर्मनीचे जे चॅन्सेलर होते विली ब्रँट, हे विली ब्रँट नंतर इंग्लंडचे पंतप्रधान, हे जयप्रकाश यांचे वैयक्तिक संबंधातले मित्रत्वाचे संबंध असले लोक होते. तर जेपींचा एक दौरा झाला की किती अडचणीत आलेले पाकिस्तानच्या या भांडणात, पश्चिम पाकिस्तानचे आर्मी किती त्यांच्यावर अत्याचार करते आणि लोक भिवून किती निर्वासित म्हणून बाहेर येत आहेत आणि भारतावर कसं ओझं येतं. तर जेपींचा वापर केला होता. आणि नंतर त्यांनी सांगितलं की आता महागाई वाढली युद्धानंतर, तर मला विरोधी पक्ष इंदिरा हटाव घोषणा देऊन मला काढायला बघतायत, हे कोर्टाच्या आधीची गोष्ट आहे. तर त्यांना त्यांचा स्वभाव संवेदनशील होता जयप्रकाशांचा, म्हणून त्यांनी सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना ते भेटले, सर्व भारतातले महत्त्वाचे पुढारी, आणि त्यांना सांगितलं, त्यांच्या डोक्यातून एक कल्पना आली की राष्ट्रीय सरकार करावं, म्हणजे सर्वच पक्ष त्यात असावेत, म्हणजे सगळ्यांना सगळे प्रश्न कळतील आणि इंदिरा गांधी पंतप्रधान राहू दे, म्हणून राष्ट्रीय सरकार बनवा ही मागणी झाली. बाईंना ते इंदिराबाईंना त्यांच्या CID खात्याकडनं कळलं की असं जयप्रकाशजी ही मागणी करणार आहेत आणि ते तुम्हाला मदत करण्याकरताच करणार आहेत. तर JP मोठ्या आनंदाने की आपली मुलगी अडचणीत आहे पण तिची अडचण मी सोडवली, तिच्या नेतृत्वाखाली भारतातले सर्व राष्ट्रीय पक्ष काम करायला तयार आहेत आणि त्यांचं मंत्रिमंडळ व्हावं, म्हणजे मग आंदोलन वगैरे काहीच होणार नाही, काय जे असेल अडचणी ते सगळ्यांनाच एकावेळी माहीत होते, असं म्हणून ते भेट मागवलं, ते इंदिरा गांधींनी भेटच नाकारली. आणि मग जयप्रकाश नारायणांची पटण्याला गांधी मैदान म्हणून तिथलं जे प्रसिद्ध आहे तिथे 10-15 लाख लोक जमू शकतात, तिथे त्यांचं भाषण झालं. त्या भाषणाला मी स्वतः हजर होतो आणि ते असं म्हणाले की माझी कन्याच आहे, पण ती खोटं बोलते आणि पंतप्रधान पदावर खोटं बोलणारा माणूस असणं हे देशाच्या दृष्टीनं घातक आहे. म्हणजे इंदिरा गांधीला पंतप्रधान पदावरून हटवणं हा त्यांनी स्वतःहून केलेला संकल्प होता असं दिसतं. आणि त्यावरूनच त्यांचं आणि आचार्य विनोबांचं वाजलं होतं. कारण विनोबांचा एक सिद्धांत असा होता की भारतासारख्या दक्षिण आशियातल्या प्रचंड खंडप्राय देशामध्ये नेहरू घराणं सत्तेवर जर असलं तरच इथे स्थैर्य लाभेल, आणि इथं स्थैर्य लाभलं तर शेजारची जी राष्ट्र आहेत, नेपाळ, आता बांगलादेश, पाकिस्तान, मालदीव, भूतान, सिक्कीम, सिलोन, ब्रह्मदेश या सगळ्या ठिकाणी स्थैर्य नांदेल. म्हणून जयप्रकाशजींना त्यांनी आधी परवानगी दिली, तुमचं आंदोलन करतायत म्हणजे संपूर्ण क्रांतीचं, त्याला त्यांचा पाठिंबा होता. पण ज्यावेळेला ते इंदिरा गांधींच्या सत्तेच्या विरोधात जाऊ लागलं आंदोलन, तेव्हा विनोबांनी त्याच्यातून असं सांगितलं की नेहरू घराण्याच्या विरुद्ध काही करायचं नाही. आणि तिथे मग JP आणि विनोबा दोघं अगदी जवळचे असूनसुद्धा सर्वोदय गांधीवाद्यांमध्ये मोठी फूट पडली आणि बहुसंख्य सर्वोदयवादी हे JPंच्या आंदोलनाच्या मागे राहिले. आता हे सगळं होत असताना विरोधी पक्ष त्यात अजून पडलेला नव्हता, पण 25 जूनला एक मोठा मोर्चा काढणार होते जयप्रकाशजी की आता तुमच्या विरुद्ध कोर्टाचा निकाल लागला, तर सिंहासन छोडो, गद्दी छोडो, सत्ता छोडो अशा मागणी करता एक भव्य मोर्चा निघाला. तर ते इतक्या अफवा पसरल्या होत्या त्या काळात की लष्कराचे लोक साध्या गणवेश न घालता साध्या वेशामध्ये आधी शिरणार, त्या सभेत गडबड करणार, लगेच बाजूला जाणार लष्करी शिस्तीनुसार, आणि मग त्याच्यावर गोळीबार होऊन 25-30 हजार लोक मारले जाणार दिल्लीत, असं सगळं होतं. त्या याच्या सभेमध्ये जयप्रकाशजी असं म्हणाले, सगळ्यांनाच वाटत होतं की गोळीबार होणार त्या मोठ्या सभेवर. तर JP असं म्हणाले की पोलिसांनी, लष्कराने नुसता हुकूम पाळायचा म्हणून आपल्या लोकांना मारू नये, आपलं कर्तव्य काय, आपल्या संसदीय बुद्धीने निर्णय घ्यावा. आणि त्याचा त्यांनी संदर्भ दिला होता. अमेरिकेमध्ये अमेरिकन सैन्य जेव्हा व्हिएतनामवर हल्ला करत होतं तेव्हा लहान मुलं गॅसने मारणं हे मानवतेच्या विरुद्धचं क्रूर कृत्य होतं. तर त्यांच्यावर आंतरराष्ट्रीय खटला भरला गेला. तर त्या लोकांनी साक्ष दिली की आमचा काय गुन्हा, मुलं मारली आम्ही, लहान मुलं निरपराध, पण आमचा काय गुन्हा.
कारण आम्हाला तसा आदेश होता. तर त्यावेळेला कोर्टाने तिथं असा निर्णय दिला की तुमचं कॉन्ट्रॅक्ट काय आहे? देशासाठी लढायचं. तुम्ही परदेशात जाऊन मुलं मारायला लागलात तर तुम्ही तिथे तो हुकूम न मानणं योग्य ठरलं असतं. तुमचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे तुम्ही सत्सद्विवेक बुद्धी पूर्ण विलायला गेली असं नाही आहे. तुम्ही सांगायचं की हे आमचं काम नाही आहे. तसं JP म्हणाले की भारतीय लष्करानं भारतीय नागरिकांना मारण्याचं आदेश पाळू नये. पोलिसांनीसुद्धा लोकांना मारण्याचं, लोकांवर दडपशाही करण्याचं, लाठीमार, गोळीबार, अश्रुधूर हे विनाकारण हुकुमे म्हणून करू नये. त्यांनी सत्सद्विवेक बुद्धी बाब. तर इंदिरा गांधींनी ते असं मानलं की यांनी लष्कराला बंड करायला सांगितलं आणि त्यांनी त्याच रात्री निर्णय घेतला. त्याला सिद्धार्थ शंकर रे म्हणून बंगालचे मुख्यमंत्री होते, ते ड्राफ्ट करायला तिथं बसले आणि ते म्हणाले आता हे लष्कराचं बंड करत दिलं त्यामुळे आपण आता आणीबाणी लावू. कारण आणीबाणीचं जे कलम संविधानात आहे ते असं आहे, एक्सटर्नल वा इंटरनल थ्रेट टू स्टेट, म्हणजे बाह्य वा अंतर्गत शक्तींपासून शासनाला धोका. तर हे असल्यामुळे हा अंतर्गत धोका आहे स्टेटला, म्हणजे शासन यंत्रणेला, आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला आणीबाणी लावायचा. आणीबाणी म्हणजे काय, तर मूलभूत हक्क नागरिकांचे रद्द झाले. मूलभूत हक्कामध्ये काय आहे? स्वातंत्र्य बोलण्याचं, संचार स्वातंत्र्य, सभा घेण्याचं स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य आणि त्याचबरोबर सन्मानाने जगण्याचा हक्क, हा मूलभूत हक्क आहे. आणि तिथेच माणसं प्रजेचं मधून प्रजा म्हणून न राहतं, कारण प्रजा म्हणजे कुठलेच हक्क नसतात. कायदा म्हणजे राजेशाहीमध्ये राजाची लहर असते आणि जनतेला काही हक्क नसतो कुठला कायदा करणं वगैरे. तर इथे ज्यावेळेला जबाबदार शासन प्रणाली म्हणजे लोकशाही आली, लोकांच्या मतातून प्रसिद्धी येणार आणि ते कायदेमंडळामध्ये निर्णय घेणार, तर त्याच्यामध्ये मूलभूत हक्क हे संविधानाचे हे सरकारलाही बदलता येत नाही. त्यामुळेच आपण रिट पिटिशन म्हणजे याचिका सरकार विरोधात करू शकतो, एक नागरिकसुद्धा माझ्या मूलभूत हक्कांना धक्का लागला म्हणून. तर असं असताना बाईने ते कलमच संविधानातलं मूलभूत अधिकार हे रद्द केलं आणि ते आणीबाणी त्याला म्हणतात, ते आणीबाणी नाव झालं. आणीबाणी म्हणजे नागरिकांचं पुन्हा प्रजेत रूपांतर, मूलभूत हक्क कुठलाही हक्क नसलेले लोक कालपर्यंत जे नागरिक होते त्यांना हक्क होते, त्यांचे हक्क आज शून्यवत झाले, म्हणजे ती आणीबाणी लागली. ती खरं युद्धाच्या काळात थोडा वेळ लागते, काही काळ, म्हणजे त्याच्यापूर्वी 65ला युद्ध झालं होतं, 71ला झालं होतं, त्यावेळेला पुणे शहरावर बॉम्ब हल्ला होईल आणि ते दिवे बघतील म्हणून लोकांना मूलभूत हक्क जरी दिवा लावण्याचा असला तरी पोलिसांच्या भोंग्यातून त्यांनी सूचना दिल्या होत्या, कुणीही दिवे लावायचे नाहीत रात्री, लावले तर घरात मेणबत्ती लावायची आणि खिडकीच्या मध्ये फटी असतील त्याला कागद लावायचा, म्हणजे वरून तो अंधार दिसला पाहिजे, पुणे दिसलं नाही पाहिजे. तर त्यावेळेला युद्धाच्या काळामधला जो आणीबाणीचा भाग असतो तो लोकांना कबूल होता, हे बरोबर आहे, कारण एका माणसाने जर त्याचा उजेड दिसला तर सगळ्यांवर बॉम्ब पडणार, म्हणून तू एकटा काही मूलभूत अधिकार म्हणून इतरांचा जीव धोक्यात घालू शकत नाही. त्याला एक लॉजिक होतं, पण याला काही लॉजिक नव्हतं. बाईंना, इंदिराबाईंना म्हणजे पंतप्रधानाला वाटते की धोका आहे आम्हाला, धोका आहे म्हणून सगळ्यांचे हक्क भारतातल्या मूलभूत हक्क रद्द झाले.